मराठी सुलभ भारती इयत्ता पाचवी कविता सव्वीसावी पतंग पतंग उडवू चला पतंग उडवू चला रंग ढगांवर मावळतीचा लाल पिवळ सर किती मजेचा झुळझुळ वारा नदी काठचा बाजूस डोंगर मळा करू चला सुरुवात बरोबर सोडा सोडा रीळ भराभर पतंग चढवा हे वाऱ्यावर ढगास भेटायला मऊ मऊ वाळूत पाय रोहुनी देऊ झटका दोरा ओढुनी पतंग जातील वर वर चढुनी पंख नको त्या जला जशी पाखरे आभाळात पंख पसरुनी तरंगतात दिसतील तैसे पतंग रंगीत खेळ किती चांगला अज्ञा पुराणिक मराठी सुलभ भारती इयत्तापाची धडा सत्ताविसावा महर्षी विठ्ठल रामजी शिंदे विठ्ठल रामजी उर्फ अण्णासाहेब शिंदे यांचा जन्म जमखंडी गावी झाला अण्णासाहेबांच्या वडिलांचे नाव रामजी आणि आईचे नाव यमुनाबाई होते लहानग्या विठ्ठलला खेळाची अत्यंत आवड होती हुतुतू खो खो सूर पारंब्या यासारखे खेळ खेळण्यात लहानगा ला, विठ्ठल सदैव पुढे असे लहानपणीच्या या खेळांमध्ये विठ्ठलचा धीटपणा व सहनशीलता दिसून येई त्याचे वडील धार्मिक वृत्तीचे होते त्यांच्या धार्मिक वृत्तीचा विठ्ठलवरही परिणाम झाला होता सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या घरी येत असत माणसा माणसात भेद करणे योग्य नाही याचा संस्कार घरातील वातावरणामुळे लहानग्या विठ्ठलच्या मनावर उमटला छोटा विठ्ठल अवघा चार वर्षाचा होता त्यावेळी दक्षिण भारतात महाभयंकर दुष्काळ पडला होता पण विठ्ठलच्या मळ्यात मक्याचे पीक चांगले आलेले होते आजोबा वसंतराव हे दानशूर होते दररोज सकाळच्या वेळी आजोबा गट्ट्यावर बसून गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असत आजोबांना या कामी विठ्ठलही मदत करत असे लोक विठ्ठलचे कौतुक करत व आशीर्वाद देत एकदा काय झाले विठ्ठल जेवायला बसला समोर ताट होते एक भिकारी दाराशी आला त्या भुकेलेल्या माणसाला विठ्ठलने आपले ताट दिले हा दयाळूपणा विठ्ठलमध्ये जन्मजातच होता जे त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देवतेथेची जाणावा या संत तुकारामांच्या अभंगवाणीचा ठसा विठ्ठलच्या हृदयावर आयुष्यभर उमटला होता समाजसुधारणा करण्याचा अखंड ध्यास घेऊन महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आयुष्यभर कार्य करत राहिले डॉक्टर भी ना दहा तोंडे